तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय चिपळूण रोडला जाताना निसरे फाटा येथे आणि इथं आज आपण आलोय याचं कारण असं की आपले जे मराठी उद्योजक आहेत ना, त्यांच्या म्हणजे जे उद्योगाला जे चालना द्यायचं काम करणारं आपलं पेज आहे आणि आपण आता बऱ्याच उद्योजकांचं जे कौशल्य आहे ना ते दाखवत असतो. आणि आज आपण निसरे फाटा येथे आलोय आणि तिथे येऊन तुम्हाला पण बर्थडे साठी वेगवेगळे cake वगैरे असे लागतच असतील आणि यांचं जे आपण ज्या शॉपला व्हिजिट करणार आहे ना, त्यांचं स्वतःचं केकचं जे प्रोडक्शन आहे ना ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या इथं मावा cake, आईस cake आणि असे बरेच cake आहे ना ते स्वतः तयार करतात, त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. तर चला वेळ न घालवता आपण पुढल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यांच्या इथं ज्या ज्या वस्तू अवेलेबल होत्या त्या मी तुम्हाला सगळ्या दाखवतो आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब पण करा. नमस्कार दादा, तुमच्या शॉप बद्दल बरेच जणांकडून ऐकलं होतं की तुमच्या इथं फ्रेश cake भेटतात.
नमस्कार. हो सर, भेटतात.
हा, मग त्यासाठी मित्राचा बर्थडे होता आमचा.
हा,
मित्राला म्हणलं चल तुला एकदम भारी असा डिलिशियस आपल्या तसला आईस cake घेऊन जायचं होतं. तर तुमचे हा आहेत ना आईस cake अवेलेबल?
नाही आहेत की. हो हो,
तुमच्याकडून थोडीशी शॉप बद्दल माहिती पण जाणून घ्यावी वाटली.
सांगूया की अवश्य सर.
एवढे सारे cake दररोज दररोज तुम्ही तयार करता?
हो हो, अवश्य. दररोज दररोज आपण सर्व cake बनवतो आणि महत्वाचं म्हणजे होममेड आपले सर्व cake आहेत.
हा हा
केकसाठी मटेरियल पण सगळं आपलं कॉस्टली चांगले प्रकारचं असते.
हा हा
केकचे रेफरन्स आपण आता जवळजवळ 3 ते 4 वर्ष झाले शॉप चालू करून. फीडबॅक पण फार जबरदस्त आहे.
हा
आपले डेली 10-15 10-15 cake डेली जातात. आणि दुसरं म्हणजे महत्वाचं, आपण आईस cake बरोबर आईस केकचं रॉ मटेरियल पण सर्व विकतो.
विकता, त्यामुळे कसं
हा, विकतो. आणि तसेच आता मावा केकचा ट्रेंड चालू आहे. मावा केकच्या ट्रेंड बरोबर आपण त्याही केककडे वळलेलो आहे. ते पण cake सर्व आपण आताही स्वतः बनवतो.
अगदी बरोबर.
आपले मॅन्युफॅक्चरिंग, आपले लोगो वगैरे सगळं तयार केलेलं आहे केकचा. आपलं स्वतः, हा, हे पण स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे सर.
तो स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे. हा हा, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही स्वतःच प्रोडक्ट तिथं अवेलेबल करून देताय आणि कस्टमरचा रिस्पॉन्स वगैरे कसा आहे?
हो, स्वतः सर्व स्वतःच प्रोडक्शन करतोय. हा, रिस्पॉन्स जबरदस्त रिस्पॉन्स आहे, जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे.
एकदा खाल्ला की माणूस परत आठवण आमच्याकडेच येतो, दुसरीकडे कुठे जायचे विषयच काढत नाही.
हा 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 हा,
आणि फीडबॅक पण दुसऱ्या कस्टमरला पण चांगले देतात की बाबा इथं फ्रेश cake असतात, घेऊन जावा म्हणून.
Okay okay.
दादा, तुमच्या इथं रोजच्या रोज तुम्ही cake तयार करताय म्हणताय, त्याचबरोबर तुमच्या इथं ते मावा cake वगैरे पण अवेलेबल आहे.
हो. हो हो.
मग ह्या केकच्या ज्या किमती आहेत त्या पण जास्त असतील ना हो?
नाही नाही सर, केकच्या किमती पण आपल्या खूप कमी आहेत.
हा
200 रुपयापासून आपला 100 ते 200 आणि 400 अशा रेंजमध्ये आपले cake आहेत.
हा
100 रुपयाला पावशेर भेटतो, 200 रुपयाला अर्धा किलो, 400 रुपयाला 1 किलो. आणि त्याच्या व्यतिरिक्त ऑर्डर 2 किलो 3 किलो काय असेल ते पण सर्व बनवतो आपण.
म्हणजे ऑर्डर प्रमाणे पण cake तुम्ही देताय अवेलेबल करून,
हो, सगळं ते पण देतो देतो. जसे कस्टमरचे हे असेल त्या पद्धतीने आपण सर्व देतो.
डिझाईन वाईज पण cake तुम्ही अवेलेबल करून देताय.
हो, देतो देतो देतो.
तुमच्या इथं म्हणजे आता कस्टमर आलंच तर त्याला खिशाला परवडेल असे cake भेटतातच.
हो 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 हो, 100% सर.
आणि तुम्हाला पण असे cake जर अवेलेबल करून हवे असतील तर एकदा इथं यावं लागतंय आणि यांच्या शॉपला व्हिजिट करावं लागतंय. तुमच्या शॉपचा पत्ता असा जर आपल्या कस्टमर लोकांना सांगायचं म्हणलं तर?
हो, सांगूया की आपला पत्ता कराड चिपळूण रोडला आहे, निसरफाट्यावरती.
हा
निसरफाट्यावरती कराड चिपळूण रोड आणि आस्वाद हॉटेलच्या समोरच आहे आपलं शॉप आहे.
हा हा
बेसमेंटला प्रत्येक शॉपिंग सेंटर बेसमेंटला आपलं शॉप आहे.
हा जर तुम्हाला पण असं डिलिशियस आणि रोजच्या रोज तयार होणार आईस cake वगैरे असं ट्राय करायचं असेल ना तर एकदा इथे यावं लागतं. यांच्या इथलं मस्त असं आईस cake, त्याचबरोबर यांच्या इथं मावा cake भेटतो. आणि सांगायला गेलं ना तर यांच्या इथं किराणाचं जे जनरल स्टोअरचं साहित्य वगैरे असते ना ते पण तिथे अवेलेबल होते. बऱ्यापैकी तुम्ही हे मस्त असं cake वगैरे तुम्ही तुमच्या बर्थडेला सेलिब्रेशनसाठी घेऊन जाऊ शकताय आणि आपलं बर्थडे सेलिब्रेशन आहे ना ते आणखीन मोठ्या उत्साहात साजरं करू शकताय. ठीक आहे मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.